Bhandara जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसैनिकांचा मेळावा बालाजी लॉन, भंडारा शहर येथे पार पडला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने मार्गदर्शक म्हणून पूर्व विदर्भ संघटक सुरेश साखरे, मनोज कपोते, भंडारा जिल्ह्याचे माजी संपर्क प्रमुख नरेश डहारे, माजी जिल्हा उपाध्यक्ष दीपक गजभिये, जिल्हा परिषद माजी सदस्य चंदू उके, आकाश दुर्गे, अरविंद पडोळे मंचावर उपस्थित होते. मागील आठवड्यात सामना या मुखपत्रातून जिल्ह्यातील 5 पदाधिकाऱ्यांना पदावरून मुक्त करण्यात आले होते. परंतु या सर्व नाराज शिवसैनिकांनी एकमूठ बांधत आम्हीच खरे निष्ठावंत शिवसैनिक असल्याचे दाखवत मेळाव्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक चिमनकर यांनी केले तर सूत्रसंचालन राधेश्याम हटवार यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील जवळपास 1000हून अधिक शिवसैनिकांची उपस्थिती या मेळाव्याला होती, हे मात्र विशेष.
बावनकुळेजी महाराष्ट्राचे अध्यक्ष, फडणवीसजी यांच्याबरोबर काम करणारा, एवढंच नव्हे तर त्या बावनकुळे साहेबांनी विद्युत महामंडळाचे मंत्री होते, त्यांचे विद्युत त्या विद्युत विभागाचे ठेकेदारी करणारा हा आमचा पहाडेजी, याला तुम्ही एवढ्या जवळ करता ज्यांनी शिवसेना कधी बघितली नाही, ज्याला शिवसेनेचा अभ्यास नाही, काय शिवसेना आहे त्याला माहीत नाही, आणि त्याला असा जर उत्तर करत असाल आणि पुन्हा बाहेरची पार्सल जर आणून घेत असाल आणि त्याला जर आपण पक्षाने तिकीट दिली, मी मागेही पत्रकार परिषदमध्ये बोललो आहे, कारण आमच्या शिवसैनिकांची आत्मा जळते, कारण आम्ही शिवसैनिक रात्र दिवस काम करतो, आम्ही बाहेरच्या उमेदवारासाठी निवडून आणण्यासाठी. आणि म्हणून आमची एकच विनंती आहे आपण सर्वांना की भंडारा विधानसभेच्या बाहेरची पार्सल चालणार नाही, आपण इथल्याच विधानसभेच्या उमेदवारांना तिकीट द्यावी आणि त्याला आणून देण्याचं काम आम्ही एवढं करू, एवढी जी आपण
भंडाऱ्यात दोन गट पडलेले आहेत का, काय सांगाल?
मुळात शिवसेना हा पक्ष हा सगळा मर्दांचा पक्ष आहे, गट वगैरे काय काही नाही आहे. प्रत्येक एक थोडेफार गैरसमज जे होते ते आजच नरेश भाऊंशी बोलून आदरणीय भास्कर शिवसेना नेते भास्करजी जाधव यांच्या आदेशाने आज या ठिकाणी मी व साखरेजी आलो आणि त्यांचे गैरसमज जे होते उमेदवारी संदर्भात, इतर पक्षासंदर्भात त्या सूचना आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे. त्या सूचनांबद्दल त्यांचे जी सर्व काही अपेक्षा आहे त्या सर्व पक्षाला कळवल्या जातील आणि गटतट काही नाही, किरकोळ स्वरूपात एक प्रत्येक घरात प्रत्येक पक्षात वाद असतात, ते एक तात्विक आहे, मनभेद आमच्यात अजिबात नाही.
काँग्रेस म्हणतो ही जागा सोडणार नाही, काय निर्णय राहील शिवसेनेचा?
त्याविषयी मी तो अधिकार आमच्या श्रद्धेय पक्षप्रमुखांचा आहे. त्याविषयी जागा आणि उमेदवार हा विषय पक्षप्रमुखांचा असल्यामुळं केवळ इथे जागा लढवण्यास पोषक वातावरण आहे हे सांगण्याचं काम आमचं शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं आहे, आम्ही ते केलेलं आहे. आणि जागा पक्षप्रमुखांनी भंडाऱ्याची जागा ज्या आघाडीमध्ये आता चर्चा चालू आहे त्यात अत्यंत प्रभावीपणे ही जागा भंडाऱ्याला मिळावी अशी अपेक्षा आम्ही व्यक्त केलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.